नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची विशेष बातमी. 22 जानेवारी धार्मिक उत्सवाच्या निमित्ताने अमरावती शहरात वेगवेगळ्या भागात मोठे झेंडे लावण्यात आले होते. ते झेंडे काढण्याची मोहीम महानगरपालिका प्रशासनाकडून 23 जानेवारीला सायंकाळी सुरू करण्यात आली. या दरम्यान फ्रेजरपुरा परिसरात असलेल्या सरदार चौकात दोन समाजाचे झेंडे लागलेले होते. या झेंड्याच्या वादामध्ये दोन समाजांनी चांगलाच गोंधळ घातला होता. ही बाब पोलिसांना कळताच फ्रेजरपुरा परिसरात पोलिसांनी तात्काळ परिस्थिती नियंत्रणात आणली. दरम्यान संपूर्ण परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केला असून SRPF जवानांचीही एक तुकडी परिसरात दाखल झाली आहे. पोलिसांनी दोन्ही समाजाच्या मोहल्ल्यामध्ये शांतता बैठक घेऊन समजूत घालून शांतता ठेवण्याचे आवाहन केले आहे. दरम्यान अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलीस उपायुक्त सागर पाटील यांनी केले आहे. Bureau report, MB news, महाराष्ट्राचे बातमीपत्र, AMRAVATI.
नाही, या ठिकाणी अमरावती महानगरपालिकेच्या वतीने जे झेंडे फ्लेक्स जे लागलेले आहे ते काढायची कारवाई सध्या सुरू आहे. त्या अनुषंगाने ह्या चौकातसुद्धा झेंडे काढायची कारवाई सुरू होती. पोलीस पण त्या ठिकाणी हजर होते, परंतु काही गर्दी जमली असा मेसेज सगळीकडे फिरत होता, त्यामुळे आम्ही तात्काळ या ठिकाणी पोचलो आणि जी लोकं या ठिकाणी गर्दी जमवली त्या सगळ्या लोकांना आम्ही आवाहन केलेलं आहे. ती सगळी लोकं इथून निघून गेलेली आहे. सध्या शांतता आहे. आपल्या माध्यमातून सर्व लोकांना हेच आव्हान आहे की आपल्या अमरावती शहरामध्ये जे लागलेले फ्लेक्स बोर्ड आहेत, फ्लॅग असतील, ते तात्काळ आपापल्या हद्दीतील लोकांनी काढून घ्यावेत, जेणेकरून ह्याच्याहून कुठलासुद्धा वाद होणार नाही. आणि अमरावती महानगरपालिकेने सुद्धा त्याचा ड्राईव्ह सध्या सुरू केलेला आहे आणि सध्या शांतता आहे. कोणीही सोशल मीडियाच्या माध्यमातून होणाऱ्या अफवावर विश्वास ठेवू नये. काही इश्यू असतील, काही आपल्या नजरेस येत असेल तर ते तात्काळ आपण पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास आणून द्यावं आणि पोलीस प्रशासन सध्या सतर्क आहे. Thank you.
अफवा पसरवणाऱ्यावर आपण काय इशारा देणार आता?
अफवा न पसरण्यासाठी मी आपल्याला आत्ताच सांगितलेलं आहे की सोशल मीडियावर पोलिसांचा मोठ्या प्रमाणात वॉच आहे. त्या अनुषंगाने कुठल्याही अफवा पसरत असतील किंवा आपल्या माध्यमातून येत असतील तर त्या तात्काळ आपण पोलीस प्रशासनाला, स्थानिक पोलीस स्टेशनला कळवावेत, जेणेकरून त्याची तपासणी करून आपल्याला कायदेशीर कारवाई करता येईल. Thank you.